अगं नेहा.
अरे काकू, नमस्कार करते.
अगं आजच आलीस ना माहेरला आणि लगेच मंदिरात आलीस होय?
हो ना, मला या मंदिरात आल्याशिवाय गंमतच नाही बघा.
अगं याच मंदिरात तर खेळत बागडत लहानाची मोठी झालीस तू.
हो ना, म्हणूनच तर मला काळजी वाटते की आपल्या मंदिराची पडझड थांबणार तर कधी?
अगं आता नको काळजी करूस. आपल्या अतुल बाबांनी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 10 कोटीचा निधी मंजूर करून आणलाय.
काय सांगताय, आपल्या बाबांनी?
हो अगं, मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ सुद्धा झाला.
अरे वा, हे खूप मस्त झालं. म्हणजे आपल्या मंदिराची पडझड थांबणार सुद्धा.
हो, आणि हा पुरातन वारसा असाच पिढ्यानपिढ्या जपला जाईल बघ.
अरे वा.
अगं अतुल बाबा आमदार नसताना इतकं करतात,
मग आमदार झाल्यावर किती करतील?
हो ना, म्हणूनच आमचं मत सैदापुरातील पावकेश्वराच्या जीर्णोद्धाराला,
म्हणजेच आपल्या हक्काच्या माणसाला, अतुल बाबांना.
कराड दक्षिणचा हो निर्धार, हवे आमदार अतुल बाबा. चौफेर विकासासाठी सज्ज आपले हे अतुल बाबा.